हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आज आहे शनिवार आणि स्मितूचं होतं आज स्कूल सकाळून, म्हणजे रोज सकाळून राहते, पण आज त्याचा हाफ डे होता म्हणून त्याला मग आज नाश्ता वगैरे बनवला. तर म्हटलं आता छान मस्त गरम गरम मेथी बेसन बनवते. तर रेसिपी नक्की ट्राय करा तुम्ही पण, खूप छान रेसिपी आहे. आणि इथे बघू शकता की मी एक ऑब्झर्व केलं की संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आणि सकाळच्या व्हिडिओमध्ये ना खूप फरक आहे. तर इकडे बघा किती क्लिअर दिसत आहे सगळं काही. तर इथे आपली जी देवपूजा आहे ती झालेली आहे आणि भांडे बघू शकता इतके सारे आहे, कारण नाश्ता प्रकार म्हटलं ना की खूप मोठा डोक्याला ताप होता, प्लेटाच प्लेटा, वाट्याच वाट्या, प्लस खूप साऱ्या गोष्टी. आणि इकडे रिधू मम्मी म्हणून दाखव, मम्मी हाय कर, हाय. झाला तुझाच मोबाईल आहे ना. बरं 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 बरं, बापरे बापरे. हां <laughs> दे आता, दे मला दे. ठेव.
तर इथे ना मी बनवायला घेतलेलं आहे मेथी बेसन. आता हिवाळा आहे त्याच्यामुळे मेथी किंवा अदर ज्या पालेभाज्या आहेत त्या खूप जास्त प्रमाणात एकदम ताज्या टवटवीत अशा मिळतात. त्याच्यामुळे मग म्हटलं की जोपर्यंत हिवाळा आहे तोपर्यंत जास्त भर जो आहे तो मी पालेभाज्यांवर देते. कडधान्यसुद्धा हिवाळ्यामध्ये खायला खूप जास्त प्रोटीनयुक्त असते, पण पालेभाज्या त्याहूनही बेस्ट. त्याच्यामुळे आज मी बनवत आहे मेथी बेसन. तर त्याच्यात टाकलेलं आहे आपलं साधी फोडणी दिली, कांदा वगैरे टाकून, जिरा मोहरी टाकून, आणि मिरची नसल्यामुळे मी इथं तिखट ॲड केलं आहे जास्त. तर थोडंसं जास्त तिखट टाकलं, नाही तर मिरची जर असली ना आणखी ते बेसन जे आहे ते दिसायला छान पिवळसर वेगळं दिसते आणि छान पण वाटते तसं खायला. पण आता मिरची अवेलेबल नव्हती, आज होता शनिवार, उद्या असते आमच्याकडे बाजार रविवारला. तर म्हटलं जे आहे त्याच्यात आपलं निभवायचं. तर तेवढं सगळं फोडणी दिलं साध्या टमाटरच्या चटणीसारखं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये छान भाजी टाकली मेथीची. ही मेथीची भाजी टाकल्यावर याला थोडंसं झाकून शिजू द्यायचं आणि नंतर त्याला तेल सुटलं की त्याच्यामध्ये ना बेसन ओतायचं. बेसन ना डायरेक्ट कोरडं न टाकता असं छान भिजवून घ्यायचं एखाद्या कटोऱ्यामध्ये, जेणेकरून त्याच्या गुठल्याही तयार होत नाही आणि जे आहे ना सगळ्या याला लागते. पण चटणी जी आहे ना टमाटरची त्या सगळ्या याच्यामध्ये मिक्स होऊन जाते, नाहीतर मग ते अर्धवट असल्यासारखं होते, कोरडं पडते. मोकळं करायचं असेल तर कोरडंच आपण टाकू शकतो, पण मग असं जर पिठल्यासारखं करायचं असेल ना तर मग याच पद्धतीने केलेलं योग्य. तर इथे बघू शकता या पद्धतीने आपलं बेसन जे आहे ते रेडी झालं.
तर ना आजचा दिवस खूप बिझी गेला, कारण तुम्हाला दोन दोन छान असे ब्लॉग्स येतील आमच्या लाईफ स्टोरीवर, मोटिवेशनल ब्लॉग येतील, म्हणजेच ते जे व्हिडिओ आहे ते मोटिवेशनल येतील. तर आता संध्याकाळी थोडंसं म्हटलं चला फ्रेशन अप होऊन यावं बाहेरून, छान मस्त थोडासा मूड फ्रेश करून यावं, कारण कसं आहे, स्टोरी शेअर करतो म्हटलं तर इमोशनल पॉईंट्स खूप सारे येतात. स्मितू गेला होता ट्युशनला, याला काही माहिती नाही, आणि रिदूही झोपला होता. आम्ही मस्त स्टोरी शेअर केली आणि आता जात आहे कुठे?
पाणीपुरी.
हां, पाणीपुरी खायला. आणि वरून स्वेटर लावायचं होतं म्हणून म्हटलं चला आताच तो ड्रेस मी यूज करायसाठी काढलेला आहे, तर ओकेच आहे. तर आता आम्ही निघतो पाणीपुरी खाण्यासाठी.
तर तुम्हाला आज जो व्हिडिओ येत आहे तो 2-3 दिवसाचा मिक्स येत आहे. हा जो पार्ट होता हा रविवारचा होता. तर मी घेतलं होतं भाजीपाला खूप साऱ्या प्रमाणात. वटाण्याचे दाणे होते फ्रीजमध्ये, आलूसुद्धा होते, फक्त कोबी बोलवली होती, गाजर आणि बीट बोलवलं आणि ते मी आता कुकरमध्ये लावून घेत आहे. तर तुम्हाला समजलं असेल की मी काय बनवत आहे, तर पावभाजी. तर थोडं पाणी आणि मीठ टाकून आता कुकरला लावून घेते.
हॅलो नमस्कार, मी मोनिका, स्मितू आणि रिदूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे आपला 2023चा शेवटचा दिवस, म्हणजेच आज 31 जानेवारी डिसेंबर आहे आणि उद्यापासून आपलं न्यू इयर चालू होत आहे. तर म्हटलं चला 31 जुन्या वर्षात आपण काहीतरी वेगळं बनवून खावं. तर आज होता संडे आणि मार्गशीर्ष सुरू आहे, त्याच्यामुळे वेगळं काही नाही, तर पावभाजी बनवत आहे. आता त्याच्यासाठी मी आधीच तुम्ही बघितलं तर कुकर लावून घेतलं होतं, त्याच्यामध्ये जे काही आहे व्हेजिटेबल्स ते टाकले आणि आता ते कुकर शांत झालं. आता पटकन मी त्याला फोडणी देते. तर मी कशी झटपट पावभाजी करते एकदम साध्या सिंपल प्रकारे, ते तुम्ही नक्की बघा. इकडून क्लिअरिटी छान येत आहे. अजूनही मला एवढं आता आपलं सक्सेस चालू झालं आहे, जवळ आलं आहे बिलकुल. आता 1 महिने 2 महिन्यामध्ये आपलं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज होईल. कारण 1 महिना आणि 2 महिने म्हटलं ना तर खरंच शुअरली सांगते की 1 ते 2 महिन्यात ॲव्हरेजनुसार आपलं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज होईल. तर तरी पण मला अजून अँगल जो आहे तो सेट करता येऊन नाही राहिला, तरी मी आता ट्राय करण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर चला पटकन मी आता फोडणी देते पावभाजीच्या भाजीला. तर तुम्ही माझी रेसिपी ना नक्की ट्राय करा.
तर कुकरच्या सिट्ट्या वगैरे होऊन झाल्या आणि त्याला बंद करून ठेवला होता मी, पण थोडंसं गोंधळ झाला त्याच्यामुळे त्याला डबल लावलं. तोपर्यंत म्हटलं जी भाजी आहे ती अर्धवट मी फोडणी देऊन ठेवते, जेणेकरून मग ते कुकरमधलं डायरेक्ट ओतायला बरं होते. तर साध्या सिंपल प्रकारे मी भाजी जी आहे ती फोडणी देत आहे. जिरा आणि मोहरी टाकली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकलेला आहे. गरम मसाला यूज करण्यापेक्षा ना तेजपत्ता जर टाकला त्याने खूप छान त्याला फ्लेवर उतरतो. त्याच्यानंतर कांदे जे आहे ते बारीक बारीक कापून टाकले होते आणि जो चम्मच दिसत आहे बरोबर त्या चमच्याने 1 चम्मच पावभाजी मसाला टाकला. पावभाजी मसाला जर नाही टाकला ना तर त्याला पावभाजीला चवच येत नाही. मी असं पर्सनली अनुभवलं आहे. जर आपण साधी भाजी फोडणी दिली ना ती भाजी वेगळी वाटते आणि असा जर मसाला वापरून केला ना तर छान वाटते. ते कुठं कुठं फ्लेवरची पण आवश्यकता असते, त्याच्यामुळं मग रेडीमेड पदार्थ जे आहे ते यूज करावं लागते.
तर पावभाजीला छान फोडणी दिली आणि त्याच्यानंतर कुकर जो आहे तो थंड व्हायचा आहे, कारण डबल लावला होता, थोडासा गोंधळ झाला होता. बीट आणि आलू वगैरे तर लवकर शिजते, पण बीट आणि गाजर जे आहे ना ते त्याच्यामध्ये शिजले नव्हते आणि तो अंदाज मला समजला नाही, त्याच्यामुळे डबल लावला. तोपर्यंत इकडे भाजी जी आहे ती आपली शिजून रेडी होईल आणि नंतर जे सारण आहे आलू मटर वगैरे जे काही आपण व्हेजिटेबल्स टाकतो ते नंतर टाकणार मी. तोपर्यंत रेडी करून ठेवते ब्रेड, कारण ब्रेड पण भाजायला थोडासा वेळच लागते. आणि आमच्या घरी असं आहे की झाल्याबरोबर एका एकाला देणं हे आवडत नाही अहोंना, मग मुलांना असो किंवा मग आमचं पण, मग सोबतच पाहिजे असते त्यांना, सगळे सोबत मिळून जर आपण एन्जॉय करत आहे त्या गोष्टी योग्य वाटते. तर मी पाव वगैरे भाजून घेत आहे आणि इकडे यांची चालली होती खूप मस्ती. आज संडे होता, थोडंसं रिलॅक्स होता, यांची ड्युटी तर होती पण 3 वाजता यांना जायचं होतं, त्यामुळे थोडेसे निवांत होते. आणि मुलांची ना खूप मस्ती चालू होती. पप्पा घरी असले आणि सुट्टीचा जर दिवस असला ना, स्मितूला स्कूल असते, तर त्याच्यामुळे संडे जर सुट्टी असली ना किंवा मग एखाद्या सणावाराला सुट्टी, त्या दिवशी थोडंसं वेगळं वाटते वातावरण घरात. नाही तर मग स्मितूची स्कूल आणि अहो जरी घरी असले किंवा स्मितू घरी असला, यांची जरी ड्युटी असली तर तो दिवस बिझी असल्यासारखाच जातो. तर इथे मी गॅस बंद करून ठेवली होती, कारण कुकर थंड व्हायला वेळ होता, त्याच्यामुळे त्यांची मस्ती चालू होती. तर तेही मी तुमच्याशी शेअर केली. आणि इथे बघू शकता जी भाजी आहे ती झाली होती, पण यामध्ये ना थोडंसं गोंधळ झाला, पण टेस्टला खूप छान रुचकर झाली होती. थोडंसं पाणीही जास्त झालं होतं, कारण मी डबल पाणी ॲड करून कुकर लावला आणि ते मग तेवढं काही व्यवस्थित झालं नव्हतं. पण मग छान याला आळू दिलं कमी गॅसवर, त्याच्यामुळे ना जे काही अर्धवट शिजायचं होतं तेही छान शिजलं आणि खूप छान मस्त चवीला पावभाजी झाली होती. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला लास्टमध्ये दिसेलच की ती पावभाजीचं जे बिघडलेलं स्ट्रक्चर आहे ते किती छान दिसत असेल. तर हे ना माझ्याकडून असं सेकंड टाईम झालं होतं, माहिती नाही सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, इडली झालं, सांबारचं जर झालं, पण पावभाजीचं ना थोडंसं बिघडते. तर याच्यानंतर ना छोटा कुकर मी यूज करणार असं मी डिसाईड केलं, कारण मोठ्या कुकरमध्ये थोडंसं पाण्याचा ना कमी जास्त अंदाज होतो, तो मला समजला नाही. तर इथे छान मी बटर लावून पाव जे आहे ते शेकून घेते, दोन पद्धतीने शेकते. याच्या आधी मी तुम्हाला शेअर केलं होतं की कट करून आणि मग थोडेसे अर्धवट राहिले होते ते अशा पद्धतीने शेकत आहे. तर बटर टाकला आणि त्याच्यावरनं मसाला टाकला. तर इथे बघा मी लास्टमध्ये सांगणार होते तुम्हाला की पावभाजी किती छान दिसत आहे. आणि नंतर ना त्याच्यावरून बटर टाकलं किंवा तूप जरी असेल तर आपण तूपही टाकू शकतो. तर खूप छान मस्त अशी भाजी जी आहे ती रेडी झाली होती. आणि याला थोडंसं थंड करून आणखी होऊ दिलं ना ती आपोआप घट्ट येते, कारण त्याच्यामध्ये आलू आहे आणि कोबी आहे.
तर अशा प्रकारे आमचा आजचा बेत होता सरत्या वर्षात, म्हणजेच आपल्या 2023च्या शेवटच्या दिवसात. तर अशा प्रकारे झालं होतं. आणि आज होता संडे, त्याच्यामुळे म्हटलं भाजीपाला तर मी नेहमीच शेअर करते. तर आज आणल्या होत्या यांनी भुईमुंगाच्या शेंगा, थोड्याशाच आणल्या होत्या. मितूचं थोडंसं प्रोजेक्ट वर्क होतं आणि त्याच्यामध्ये त्याला यूज करायच्या होत्या. शेंगदाणे ना सहसा हिवाळ्यामध्ये खाल्लं तर पित्ताचं जर प्रमाण असेल ना ते जास्त वाढून जाते आणि मला थोडंसं पित्ताचं प्रमाण आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं खायला ते उन्नीस वीसच करत असते, नको असते त्या गोष्टी, कारण पित्त वाढते शेंगदाण्याने जास्त, त्याच्यामुळे नाही खात आणि हिवाळ्याचा त्रास होतेच मला पित्ताचा. तर इथे बघू शकता तुम्ही स्मितूचे पप्पा आणि ते बनवत होते, जे भुईमुंगाच्या शेंगा लावून त्याला झाड बनवायचं होतं ते बनवत आहे. आणि कॅमेरा दिसला म्हणून रिधूचं रडणं सुरू होतं, त्याला मोबाईल पाहिजे असते. तर इथे बघा फायनल वर्क असं होतं की त्याला चिपकवायचं, त्याला कलर करायचं खूप असते.
हे 1.5 वर्षाचं लेकरू ब्लर काऊन येत आहे?
हे खा.
खायचं नाही त्याला, खेळायचं आहे. हे 6 वर्षाचं लेकरू आणि हा
सुट्टीचा दिवस म्हटला ना तर खरंच खूप निवांत असते आणि उद्याचा दिवस पाहिजे होता सुट्टीचा खरं तर.
आता रात्रीचे वाजलेले आहे 12:30. न्यू इयर झाला आणि आमचं चालू आहे project work, hi fi project work आहे ना. इकडे बघा ना. <laughs> मी हे सगळं कट करून करून दिलं. हे बघा असं दिल भरपूर काही इथे आता <laughs> काढता काढतात
मला दिलच काढता येत नव्हता. दिल काढता येत नव्हता म्हटलं. पुन्हा इथं अंदर काही आहे का?
काहीच नाही, डॉट डॉट द्या आता हो.
इथं बाहेरच.
तर आत्ता रविवार संपला, सोमवार लागला आणि 2024 सुद्धा लागलं. तर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहे त्या 2024मध्ये पूर्ण हो. आता वाजलेले आहे 12:30, त्याच्यामुळे आवाजाचा सगळा गोंधळ झाला, कारण आमचं चालू होतं हे वर्क अजूनही चालूच आहे, थोडंसं बाकी आहे. म्हटलं चला तुमच्याशी बोलते आणि आपल्या व्हिडिओचा पण एंड करते. तर तुम्ही नाही देणार का नवीन वर्षाच्या शुभेच्छा?
ताईनो दादांनो, माझ्याकडून नवीन वर्षाच्या 2024 या वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुमच्यासाठी सुख समृद्धीचं जावो ही मी ईश्वरचरणी श्री स्वामी समर्थांना मागणी करतो की माझ्या मित्रांचं, मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं नवीन वर्ष खूप सुखाचं जावं आणि समृद्धीचं जावं.
ओके.
चला, परत एकदा माझ्याकडून सर्वांना हॅपी न्यू इयर. आणि मी व्लॉग्स आपण इथेच एंड करते. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
आणि नवीन वर्षाचं हे जे गिफ्ट आहे हे आम्ही होममेड घरी बनवलं आहे. जे आपले सेंचुरी पेपर आणि शीट्स वगैरे असते ना कलरवाल्या, त्या आणून बनवलं. तर 20 ते 30 रुपयामध्ये सगळं काही ओके झालं आहे. 20 रुपयामध्ये, 20 रुपयेही पुरून उरले. 10 रुपयामध्ये सगळं काही ओके झालं. आणि मुलांना वर्क असेल ना तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यूट्यूबवरच सर्च मारलं मी आणि मग थोडंसं आपलीही थोडीशी त्याच्यामध्ये क्रिएटिव्हिटी टाकली आणि मग दोघांनी मिळून केलं. स्मितूच्या हातानेच खरं करायचं होतं, पण मॅसेज जो आहे तो ग्रुपवर उशिरा पडला आणि अशा प्रकारे बनवलं होतं आम्ही ग्रीटिंग कार्ड. तो केक वगैरे आहे मधामधात, तर खूप छान वाटत होतं, रिअल रिअल वाटत होतं सगळं आणि खूप मस्त बनलं. थोडासा वेळ लागला कारण बारीक काम आहे ना याच्यामध्ये खूप सारं होतं आणि बघून बघून केलं ना तर प्रत्यक्ष तसं तर बनत नाही, पण ना खूप छान झालं होतं आणि खूप मनाला ना समाधान वाटत होतं की आपण जसं बघितलं तसं केलं. खूप दिवसानंतर मुलांच्या थ्रू प्रोजेक्ट करायचं जे काम आहे ना ते आम्हाला करायला मिळालं. याच्या आधी C3 बनवला होता, तोही मी इथे शेअर केला होता. आणि काल होती 2 तारीख. नवीन वर्षात तर कुठे जाणं झालं नाही कारण स्मितूच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन होतं, त्याच्यामुळे त्याला स्कूलमध्ये पाठवणं गरजेचं होतं. त्याच्यामुळं मग आम्ही 2 तारखेला थोडंसं छोटं मोठं सेलिब्रेशन तर नाही केलं, पण थोडंसं छोटं मोठं एन्जॉयमेंट केलं आणि आपल्या नवीन वर्षाला सुरुवात केली.